सगळ्यांना आपल्या माध्यमाने होळीच्या आणि रंगपंचमीच्या सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आज सगळे लोक जे आहेत हे वेगवेगळ्या रंगामध्ये जे आहेत हे रंगलेले असतील, पण ज्या एका रंगामध्ये मला वाटतं पूर्ण भारत रंगलेला आहे तो हा असा भगवा रंग जो आहे, आज भगव्या रंगामध्ये जे आहे पूर्ण सगळे लोक रंगून गेलेले आहेत. तर मी सगळ्यांना रंगपंचमी निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्हा पत्रकारांनाही खूप खूप शुभेच्छा. तर मला वाटतं रंगपंचमीच्या होळीच्या दिवशी जे आहे ते सगळ्यांच्या मनामध्ये ज्या ज्या रुसवे फुगवे असतात एकमेकांबद्दल, ते रुसवे फुगवे बाजूला ठेवून जे आहे सगळ्यांनी जे आहे ते एक दुसऱ्याबरोबर जे आहे ही रंगपंचमी जी आहे ती दरवर्षी आपण जे कुठले विरोधक असतात, सगळे विरोधक जे आहेत, विरोधक असतील, सत्ताधारी असतील, सगळे असतील, एकमेकांचे सगळे एकत्र येतात आणि सगळ्या ज्या वर्षभराचा जो पूर्ण कटुता असते ती कटुता जी आहे ती या रंगपंचमीच्या निमित्ताने जी आहे सोडलेला आहे. ज्यांनी ज्यांनी भगवा रंग सोडलेला आहे त्यांनी जो रंग आता धारण केलेला आहे त्यांना त्याचा लखलाभ हो. आम्ही जो आहे या ठिकाणी भगवा रंग जो आहे हा सोडलेला नाही. बाळासाहेबांचा भगवा रंग, हिंदुत्वाचा भगवा रंग जो आहे, प्रभू श्रीरामांचा भगवा रंग जो आहे हा पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही करतोय आणि त्याच्यामध्ये जे आहे तुम्हालाही आम्ही सगळ्यांनी रंगवलेलं आहे भगव्या रंगामध्ये. <laughs>